पथक सुरू झालंय. बहुत बढिया.
सगळ्या गोविंदा पथकांना माझी विनंती आहे, रजिस्ट्रेशन काउंटरवर ज्याचं नाव मोबाईलवर येतं ना त्यालाच आपण थर लावायला देतो, बरोबर आहे?
जीटीसी जीटीसी
तुम्ही इथे येऊन आरडाओरडा केला तर तुमचा थर लागणार नाही. त्याच्यापेक्षा आपलं रजिस्ट्रेशन काउंटर आहे, रजिस्ट्रेशन काउंटरवर तुम्ही सांगा, तो आम्हाला तिथून व्हॉट्सअपवर मेसेज पाठवेल आणि त्यांना आपण थर लावायला देऊ. ओके? नाही काय माहितीये का, नावं सगळ्यांची आम्हाला व्हॉट्सअपवर येतात. तुम्ही नाव तुमचं आलंय ऑलरेडी, काय नाव आहे तुमच्या मंडळाचं? आलंय ना नाव? आणि कसं आहे, आपण एक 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 मंडळीला सिक्वेन्समध्ये संधी देतो, सगळ्यांना वेळ मिळणार आणि सगळ्यांना संधी मिळणार, काय काळजी करू नका. नाही, ज्या मंडळा जे मंडळ इथे हजर आहेत आणि तुमचं रजिस्ट्रेशन झालंय त्यांना आपण पहिलं प्राधान्य देऊ, बरोबर आहे? जे मंडळ हजर आहेत आणि त्यांनी रजिस्ट्रेशन केलंय, भले त्यांचं दुसरं नाव असेल तरी आपण त्यांना संधी देऊ.
ए किती लावले रे?
देतो देतो.
सहा. वा, ए त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा जरा. सगळ्या मंडळाचे अध्यक्ष पाहिजे.